नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. लॉ सीईटीच्या परीक्षा झालेल्या आहेत, तर लॉ ॲडमिशनसाठी विद्यार्थ्यांची डॉक्युमेंटची जुळवाजुळव चालू झालेली असेल, तर या लॉ ॲडमिशनसाठी, लॉ प्रवेशासाठी जी काय डॉक्युमेंट्स लागतात तर त्याची यादी, त्याची लिस्ट आपण या व्हिडिओमध्ये बघूया. ठीक आहे. तर बघा, लॉ ॲडमिशनसाठी लागणारी कागदपत्रे. पहिलं कागदपत्र अलॉटमेंट लेटर. आपण ऑप्शन फॉर्म भरल्यानंतर जे कॉलेज आपल्याला अलॉट झालेलं आहे तर त्याचं जे लेटर असतं तर ते आपल्याला लागेल ॲडमिशनच्या वेळेस. त्याचबरोबर बघा, CET application form, सीईटीचा application form आपण जो भरलेला आहे तर त्याचा प्रिंट लागेल. त्याचबरोबर सीईटीचं हॉल तिकीट लागेल. त्याचबरोबर सीईटीचं स्कोअर कार्ड, निकाल, सीईटीचा जो निकाल आहे तर तो लागेल. बघा, यामध्ये आता काय काय कॉलेजला ॲप्लिकेशन फॉर्म किंवा हॉल तिकीट हे घेतीलच असं नाही, डिपेंड ऑन त्या त्या कॉलेजवर. ठीक आहे. त्याचबरोबर बघा, ऑप्शन फॉर्म, आपण जो ऑप्शन फॉर्म भरणार आहे, आता निकाल लागल्यानंतर ऑप्शन फॉर्म रिलीज होतील, तर तो जो ऑप्शन फॉर्म भरणार, रजिस्ट्रेशन करणार आहे लॉ ॲडमिशनसाठी, तर तो जो रजिस्ट्रेशन ऑप्शन फॉर्म तर तो लागेल. त्याचबरोबर बघा, ट्रान्सफर सर्टिफिकेट. ठीक आहे. तर TC आपण म्हणतो ना, शाळा सोडल्यास दाखला, तर तो लागेल. ठीक आहे. त्याचबरोबर बघा, 10वीचं, 11वीचं, 12वीची मार्कलिस्ट लागतील. ठीक आहे. 10वी, 12वी, 11वी याची मार्कलिस्ट लागतील, त्याची बोर्ड सर्टिफिकेट लागतील 10वीचं आणि 12वीचं. ठीक आहे. त्याचबरोबर बघा, जे विद्यार्थी ग्रॅज्युएशननंतर, पदवीनंतर ॲडमिशन घेणार आहे तर त्यांना 3 वर्षाची जे काय मार्कलिस्ट आहेत तर ती लागणार आहेत. ठीक आहे. पदवीची जी मार्कलिस्ट आहेत तर ती लागणार आहेत. त्यानंतर बघा, विद्यार्थी इतर विद्यापीठातील असल्यास मायग्रेशन सर्टिफिकेट. म्हणजे कसं, विद्यार्थी हा शिवाजी युनिव्हर्सिटीतील असेल आणि त्याला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्याला मायग्रेशन सर्टिफिकेट हे गरजेचं आहे. म्हणजे बॉम्बे युनिव्हर्सिटीमधला विद्यार्थी आहे आणि त्याला पुणे विद्यापीठात घ्यायचं आहे तर मायग्रेशन सर्टिफिकेट गरजेचं आहे. जर एकाच विद्यापीठात विद्यार्थी ॲडमिशन घेणार आहे, ज्या ठिकाणी ग्रॅज्युएशन झालेलं आहे, तर त्या ठिकाणी त्याला मायग्रेशन सर्टिफिकेट लागत नाही आहे. तर त्याचबरोबर बघा, विद्यार्थी सरकारी कर्मचारी किंवा निमशासकीय कर्मचारी असेल तर संबंधित विभागाचे ना हरकत प्रमाणपत्र द्यावे लागेल. जर समजा एखादे सरकारी नोकरदार बरेच CET देत असतात, ॲडमिशन घेत असतात, तर त्यांना त्या त्या विभागाचं, ज्या विभागात ते कामाला आहे, सर्व्हिसला आहेत, तर त्या विभागाची NOC, ना हरकत प्रमाणपत्र हे द्यावं लागेल.
ठीक आहे. जातीचा दाखला, विद्यार्थी आता कुठल्या प्रवर्गातून येतो आहे त्यावर महत्त्वाचं म्हणजे जातीचा दाखला. आता समजा ओपनमधल्या विद्यार्थ्यांना जातीचा दाखला वगैरे लागत नाही, पण जे प्रवर्गातून विद्यार्थी येतात तर त्यांना जातीचा दाखला लागेल. कास्ट व्हॅलिडिटी, बघा हे जातीचा दाखला, कास्ट व्हॅलिडिटी ही गरजेचीच आहे. त्या CET सेलच्या ब्राउचरमध्ये एक क्लॉजच केलेला आहे, जर तुमच्याकडं व्हॅलिडिटी नसेल तर त्या प्रवर्गातून तुम्हाला ॲडमिशनसाठी हे घ्यायचं आहे, तुम्हाला जागा पाहिजे तर त्या जागेचा लाभ घेणार येणार नाही. ठीक आहे. तर त्यामुळं ज्याचं व्हॅलिडिटी नसेल, ज्याचं कास्ट सर्टिफिकेट नसेल तर त्या विद्यार्थ्यांनी ते काढून घ्या. ठीक आहे. नॉन क्रिमिलेअरचा दाखला, तर बघा हा नॉन क्रिमिलेअर दाखला साधारणतः OBC other backward classes प्रवर्गातील विद्यार्थ्यांना लागत असतो. शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिलेअर लागू नाही आहे किंवा ओपनच्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिलेअर नसतो आहे. ठीक आहे. म्हणजे जे ज्या नॉन क्रिमिलेअरचा दाखला जे देत नाहीत तर मग ते ऑटोमॅटिक ओपनमधनं कन्वर्ट होणार. ठीक आहे. तर नॉन क्रिमिलेअर दाखला 31 मार्च जर ज्या प्रत्येक वर्षी नवीन काढावा लागतो, तर या वर्षीचा विद्यार्थ्यांना काढावा लागेल. ठीक आहे. आधार कार्ड असेल आधार कार्ड लागेल, मतदान कार्ड असेल मतदान कार्ड लागेल. ठीक आहे. विद्यार्थ्यांचा तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा गॅप असतोय बघा, शिक्षणामध्ये गॅप असतोय 2 वर्षाचा, 4 वर्षाचा, 10 वर्षाचा. ठीक आहे. तर तुम्ही गॅप सर्टिफिकेट तहसील कचेरीतनं करून घ्या किंवा नोटरी करून घ्या वकिलांकडून. ठीक आहे. त्याचबरोबर राष्ट्रीयत्वाचा दाखला, नॅशनॅलिटी. ठीक आहे, नॅशनॅलिटी लागेल सर्टिफिकेट. त्याचबरोबर फोटो तुम्ही 5-7 फोटो घेऊन जावा ॲडमिशनच्या वेळेस, ते तुम्हाला लागतील. ठीक आहे. तर एवढे सगळे डॉक्युमेंट्स लागतात. पुन्हा एकदा बघा, अलॉट यामध्ये CET application form, CET hall ticket हे जे डॉक्युमेंट्स आहेत तर त्या त्या कॉलेजवर डिपेंड आहे, मागतात की नाही मागतात. अलॉटमेंट लेटर असेल, CET application form असेल, CET hall ticket असेल, CET score card, त्यानंतर रजिस्ट्रेशन फॉर्म म्हणजेच ऑप्शन फॉर्म, ट्रान्सफर सर्टिफिकेट, 10वी 11वी 12वी मार्कलिस्ट, पदवीची मार्कलिस्ट, ग्रॅज्युएशनची मार्कलिस्ट. विद्यार्थी जर वेगळ्या विद्यापीठातील असेल तर त्याला मायग्रेशन सर्टिफिकेट लागेल. विद्यार्थी सरकारी कर्मचारी असेल, निमशासकीय कर्मचारी असेल तर संबंधित विभागाची NOC लागेल, जातीचा दाखला लागेल, कास्ट व्हॅलिडिटी जात वैधता लागेल, नॉन क्रिमिलेअर म्हणजे साधारणतः तो दाखला लागेल. मगाशी सांगितलं OBC प्रवर्गातील विद्यार्थ्यांना तो लागतो. आधार कार्ड, मतदान कार्ड यापैकी एक कोणतं असलं तरी चालेल. गॅप सर्टिफिकेट गॅप असल्यास गॅप सर्टिफिकेट लागेल. राष्ट्रीयत्वाचा दाखला लागेल, त्याचबरोबर फोटो लागतील. ठीक आहे. तर एवढे डॉक्युमेंट्स हे विद्यार्थ्यांनी रेडी करणं गरजेचं आहे, कारण ॲडमिशन वेळेस प्रवेशासाठी ही तुम्हाला लागणारच आहेत. यातली काही डॉक्युमेंट्स नसतील तर कदाचित तुमचं ॲडमिशनसुद्धा ते ह्याच्यातनं होऊ शकत नाही. तर त्यामुळं तुम्ही तिथे डॉक्युमेंट्स हे काढा. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच आपल्याला लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.